बातमीपत्राच्या या भागात आपलं स्वागत. परदेशी वास्तव्याला असलेल्या आणि नुकत्याच भारतात आलेल्या वर्षा जगदाळे या मैत्रिणीला संक्रांतीचा सण साजरा करता यावा यासाठी हातकणंगले तालुक्यातील यळगुड गावच्या तरुणींनी विशेष कार्यक्रम आयोजित केला होता. मैत्रिणीच्या नियोजन आणि स्वागतामुळे वर्षा यांच्यासह संपूर्ण जगदाळे कुटुंब भारावून गेलं होतं. हातकणंगले तालुक्यातील यळगुड गावच्या आणि गेल्या काही वर्षांपासून अमेरिकेतील कॅलिफोर्नियामध्ये राहणाऱ्या वर्षा जगदाळे नुकत्याच भारतात आल्या होत्या. पण प्रवासाच्या नियोजनामुळे संक्रांतीचा सण साजरा करण्याचा त्यांचा बेत चुकला. ही खंत त्यांनी आपल्या मैत्रिणींना बोलून दाखवल्यानंतर Kolhapur आतील मनीषा झुंजार, नूतन साळुंखे, पूजा माने, राजश्री सुतार, नीलम संगपाळ, नंदा माने, अमृता काशीद, अश्विनी माने यांच्यासह इतर महिलांनी हुपरीजवळ यळगुड इथं शनिवारी विशेष कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमासाठी वैशिष्ट्यपूर्ण सजावट करण्यात आली होती. पारंपरिक पद्धतीनं रांगोळी रेखाटन करण्यात आलं. संक्रांतीच्या वाणाची देवाणघेवाण उत्साहात करण्यात आली. मैत्रिणींनी केलेल्या या कार्यक्रमामुळे जगदाळे भारावून गेल्या होत्या.